ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सुमित गायकवाड आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी जिथे कमी तिथे आम्ही या भावनेतनं गेल्या अनेक वर्षापासून तो सामाजिक कामामध्ये तो पुढाकार घेत असतो. आणि आज रुग्णांच्या सेवेकरता दोन रुग्णवाहिका या महामानव ग्रुपच्या वतीने या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला प्रदान करण्यात आलेल्या आहेत. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित डॉक्टर भुसारी साहेब, निकाळे साहेब, सुमित गायकवाड, आकाश किरण देशपांडे, मनोज आणि आपण सर्वच. खरोखर मी महामानव ग्रुपच्या सुमितची धडपड लहान लहानपणापासून पाहतोय. अडल्या नडल्यांच्या कामात येणं, त्याच्या दुःखात जाऊन दुःखात सहभागी होणं, त्यांचे प्रश्न सोडवणं, कुठलाही विषय असो, संघटन बांधणी आणि बाबासाहेबांच्या विचाराचा प्रचार हे त्याचं अं, मनापासूनचं कार्य तो गेल्या अनेक दिवसापासून करत आहेत. आणि बाबासाहेबांच्याच विचारामुळे त्याला आज ही प्रेरणा मिळाली की आपण देखील लोकांच्या कामामध्ये आलो पाहिजे आणि कुठल्या कामात जास्त आवश्यकता आहे तर ती रुग्णसेवा. आणि या रुग्णसेवेकरता त्यांनी दोन अँब्युलन्स या रुग्णसेवांकरता या ठिकाणी समर्पित केल्या. मी त्यांना ग्रुपला खूप खूप शुभेच्छा देतो आणि शिवरायांच्या जयंतीचं औचित्य साधून त्यांनी हे कार्य केलं. म्हणजे खरोखर बाबासाहेबांचे आणि शिवरायांचे विचार हे शेवटी जगाला सगळ्या गोष्टी मान्य करावं लागलं. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा जेव्हा पत्र लिहायचे तर पत्राच्या शेवटी जय शिवराय असा उल्लेख त्या ठिकाणी करायचे आणि महात्मा फुले सुद्धा जेव्हा कुठलंही पत्र लिहायचं तर शेवटी जय शिवराय उल्लेख करायचे. या दोन्ही महामानवांनी सुद्धा शिवरायांचे विचार त्या ठिकाणी अनुभवले होते आणि म्हणून त्यांचं कार्य आज संपूर्ण जगामध्ये देखील या उत्सवाच्या निमित्ताने सगळीकडे पसरवलं जात आहे. जयंत्या सगळीकडे साजरा होत आहेत. मी पुनश्च एकदा सुमित आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.